Satpuda Creative Vlogsमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजच्या हवामान अंदाज. राज्यात 4 दिवस पावसाचा अंदाज. राज्यात मान्सून दाखल होण्यासाठी पोषक वातावरणाची निर्मिती. 3 दिवसामध्ये मान्सून महाराष्ट्रासह इतर काही भागात दाखल होण्याची शक्यता आहे. तर राज्यात पुढील 4 दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे मान्सूनकडे लक्ष लागून आहे, पण आज मान्सूनने एकाच जागेवर मुक्काम केला. मान्सूनचा प्रवास आज थांबला होता, पण मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असून पुढील 3 दिवसामध्ये मान्सून महाराष्ट्रासह इतर काही भागात दाखल होण्याची शक्यता आहे. तर राज्यात पुढील 4 दिवस पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. मान्सूनने काल प्रगती करत संपूर्ण गोवा राज्य व्यापले होते. तसेच कर्नाटकचा आणखी काही भाग, अरबी समुद्राचा आणखी काही भाग, तेलंगणाचा आणखी काही भाग आणि संपूर्ण रायलसीमा व्यापला आहे. आज मान्सूनने प्रगती केली नाही, त्यामुळे मान्सूनची सीमा गोवा, गडग, नारायणपेठ, नरसापूर आणि इस्लामपूर भागात कायम होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान असून मान्सूनची वाटचाल कायम राहण्याचा अंदाज आहे. मान्सून पुढच्या 3 दिवसामध्ये महाराष्ट्राच्या काही भागात दाखल होण्याची शक्यता आहे. तसेच कर्नाटकचा उर्वरित भाग, अरबी समुद्राचा आणखी काही भाग, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशचा आणखी काही भाग, छत्तीसगड, ओडिशाचा आणखी काही भाग, तसेच बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने आजपासून पुढील 4 दिवस राज्यात ठिकठिकाणी वादळी पावसाचा अंदाज दिला. महाराष्ट्रातील कोकण, मध्य महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात मेघगर्जनेसह विजा आणि वाऱ्यासह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच प्रकारच्या हवामानाशी रिलेटेड नवनवीन अपडेट बघण्याकरता Satpuda Creative Vlog चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.